अरे ऐक ना तू, मी आता परत एकदा सॉरी म्हणतो, पण तू जा ना तू आता.
मी ना आता जातच नसते. हे ना रोज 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 झंझट आहे, ही कॉल न उचलण्याची, गपचूप झोपण्याची, मला ना अजिबात इरिटेट व्हायला लागले. आता मला लग्नच करायचं तुझ्यासोबत बस.
अरे मी म्हणतो ना लग्न करतो, मी कुठं नाही म्हणलोय तेव्हा आपण हात.
आणि मग लगेच कर.
अरे कोणी बघितलं लय राडा होईन बाई, तू ऐक ना जरा.
तू घाबरतोयस का?
अरे घाबरायचं काय याच्यामध्ये?
हा मग
मला थोडा वेळ पाहिजे म्हणून मी हे करतोय, थांब ना जरा तू.
काय कशाला वेळ पाहिजे?
मी येतो तुझ्या घरी बोलायला, पण थांब पाच सहा महिने अजून. तू आता देऊन राडा नको करू गड्या.
हम्म.
माझं खरं डोक्यात काहीतरी वेगळा प्लॅन चालू आहे, चांगलं करतोय काहीतरी आपल्या लग्नासाठी, पण तू आता जा.
काय माहिती लग्नासाठी करतो का मला सोडून देण्यासाठी प्लॅन करतोस, तुझी तुलाच माहिती, पण मी जात नसते.
जा. अरे ऐक ना, मी काय म्हणतो, जा ना तू, खरंच जा ना. मग आपण मी भेटतो ना, आपण रोजच्या जागा भेटतो ना, तिथं येतो मी, जातो.
तू फक्त परत असं कर, मग तुला सांगते.
हा
काय गरज आहे तुला फोन सायलेंट ठेवायची?
अरे ऐकत जा, झोप यायला लागली म्हणून केला तर सायलेंट.
अरे पण का फोन सायलेंटच का करायचा?
तू आता त्याच्या वाढणार आहे का तू?
हो, मला नाही आवडत फोन सायलेंट केलेला.
हा हा, ति- तिथं भेटायला ना मग तिथं भांड. तू आता जा फक्त इथून.
हम्म कुणी बघल कुणी बघल, बघू त्यांना, उलट करू दे त्यांना पण आपलं.
तो तो अरे तो तिकडून येत आहे कोणतरी, येताना दिसतंय, तू जा ना, ऐक ना जरा.